लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरात खळबळ माजवून देणाऱ्या नेहा पवार आत्महत्या प्रकरणात धक्कादायक खुलासे समोर येत असून पोलिसांच्या तपासात जादूटोणा साहित्य संशयिताच्या घरातून आढळून आल्याने खळबळ उडाली आहे. सासरच्या छळाला कंटाळून नवविवाहितेने विषप्राशन करून आपली जीवनयात्रा संपवली होती. या प्रकरणी पोलिसांनी 5 संशयितांना अटक केली आहे. राज्याच्या विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून कठोर कारवाईची मागणी केली होती. तसेच अंधश्रद्धा निर्मूलन समितीने देखील जादूटोणाविरोधी कलमे जोडण्यात यावी अशी मागणी केली होती. त्यानुसार जादूटोणाविरोधी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपासणीसाठी न्यायालयाने आरोपींची पोलीस कोठडीत 3 डिसेंबरपर्यंत वाढ केलेली आहे. याबाबत पोलीस निरीक्षक सुनील पवार यांनी अधिक माहिती दिली.
सुसाईड नोट लिहिलेली होती, व्हॉट्सअपद्वारे आपल्या भावाला पाठवली होती आणि त्याच्यामध्ये तिला हुंडाच्या कारणावरनं तसेच तिला काही आजारपण होते त्या आजारपणाच्या कारणावरनं तसेच तिच्या चारित्र्याचा संशय घेऊन तिचे पती संतोष पवार, सासू जिजाबाई आणि तिच्या 3 नंदा या सतत तिला मानसिक छळ करत होत्या. तर गुन्ह्याच्या तपासामध्ये आतापर्यंत आपण 5 आरोपी अटक केली.
नेहाला सासरच्या लोकांनी मंतरलेले लोखंडी जोडवे घालण्यास दिले होते. तसेच तिचा मानसिक व शारीरिक छळही केला जात होता, असे धक्कादायक खुलासे समोर आले आहे. त्यामुळे पुढील काळात नेहा पवार आत्महत्या प्रकरणात पोलिसांच्या तपासातून धक्कादायक माहिती समोर येण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.